मिळून 75 वर्ष झाली तरी यवतमाळ जिल्ह्यातील एक गाव असंही आहे जे वास्तवापासून कोसो दूर आहे. गाव काय, त्याला पारधी लोकांचा बेडाच म्हणा ना. पण शासनानं कोणतंही लक्ष न दिल्यानं या गावातील लोकांच्या पायात आजही अज्ञानाच्या बेड्याच पडल्या आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील चिंचोली कारेगाव हे ते गाव. 30 वर्षापूर्वी फासेपारधी समाजातील लोकांनी एका पडीक जागेवर हे गाव वसवलं. निसर्गाच्या कुशीत वसलेल्या चिंचोली या गावातील लोकांना देशाला स्वातंत्र्य मिळालंय याची आजही खबर नाही. देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री हेही त्यांना माहीत नाहीत. गाव आणि गावातील अज्ञान त्यांच्या पाचवीलाच कायम पुजलेलं असतं. फासेपारधी समाजातील नागरिकांना मतदानाचा अधिकार मिळू शकला नाही. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही बेड्याला गावाचा दर्जा नाही. त्यामुळे मूलभूत सुविधा गावापासून कोसो दूर आहेत. फासेपारधी समाजाचा मूळ व्यवसाय शिकार. मात्र शासनाने शिकारीवर बंदी घातल्यानं या समाजातील लोकांपुढे पोट भरायचं कसं हा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे ग्रामस्थांनी 1994 पासून पडीक शेतजमिनी वाहतीत आणून शेती करणे सुरू केलंय. मरणाच्या माणसाला पाणी आणि जागा मिळू शकते, तर जिवंत माणसाला का नाही, असा प्रश्न फासेपारधी समाज बांधवांकडून उपस्थित करतात.
आमच्या गावात रोड नाही, पाणी नाही, आम्हाले पट्टे नाही, वावराचे पट्टे नाही करून दिले. आम्हाले योजना नाही, खाण्याची योजना नाही, राशन कार्ड नाही, मतदान नाही आहे. आम्हाले कोणी येऊन खासदार सासदार कोणी साहेब येऊन पाहत नाही आहे. यवतमाळचा साहेब नाही, कलेक्टर साहेब बी नाही येऊन पाहत आहे. आमचं गाव येऊन पाहिन शानं आम्हाला गावाचं नाव नाही दिला त्यानं. आम्हाला जे काय आहे ते आम्हाला पट्टे मिट्टे, आम्हाला वावरा शेताची मदत करू लावा. आम्हाला पट्टे करून द्या, आम्हाला कोपनाची योजना करून द्या, आम्हाला मतदानची योजना करून द्या, आम्हाला काय इलेक्शन कार्ड करू लावा.
देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करीत असताना फासेपारधी समाज आजही मूलभूत सुविधांपासूनही वंचित आहे. प्रगत विज्ञान अवघ्या सृष्टीला गवसणी घालतंय, मात्र फासेपारधी समाजाचं हे गाव आजही देशाच्या नकाशावर नाही. विशेष म्हणजे फासेपारधी या समाजातील हजारो लोकांना 74 वर्षानंतरही मतदान करण्याचा अधिकार मिळालेला नाही.
आमच्या लेकरांना खाद्य नाही भेटत, आमच्या लेकरांना शिक्षण पाणी नाही. गावात की कोण्या शिक्षणा पाण्याला जर कोणी बोलावलं गेलं, "ए पारधी आले, पारधी आले, दूर करा, दूर करा, चला, ए दुरून चला, ए आमच्या पाण्याला हात नका लावू, ए आमच्या याला हात नका." असा नियम आमच्यासाठी का बनला बा? आमच्यासाठी का बनला असा नियम? आमचे लोक तर आहे, मग त्याला सुधरवा ना तुम्ही. सरकार एवढी मोठी असली तुमची सरकार, तर आम्हाला सुधरवा ना. आमचा जे पारधी समाजाचा जे लोकसंख्याचा ते भटकी समाज आहे, त्यांना थोडं गोडा करा, त्यांना समजवा, त्यांना शिकवा, त्यांना स्वतःची भाषा, तुमची भाषा शिकवा. तुम्हाला ज्याला नसन येत त्याला शिकवा, पण आम्हाला तुमच्यासारखं बनवा. आम्हाला शिप हो असं नाक दाबून चाला असं नका, आम्हाला अशी परिस्थिती नका देऊ, कारण का आमचे लेकरं आहे आता. आता या काळामध्ये जर अशीच परिस्थिती आमच्यावर जी ढळली परिस्थिती, ती आमच्या जर लेकरावर जर परिस्थिती ढळेल, तर आमचे लेकरं काय म्हणा, "आई, तुला आम्हाला जन्म का दिला? का दिला आम्हाला जन्म असा? पारधीचे लोक, आम्हा पारधीचे लोक म्हणून आम्हाला दूर करते, पारध्याचं लेकरू आलं म्हणून." असे नका म्हणू आम्हाला पारधी. माणूस आहे आम्ही, बाई आहे आम्ही. आम्हाला बाई म्हणा, ताई म्हणा, किंवा आम्हाला शाळेत गेलं तर आम्हाला बसू दे, "ए, नीट बस" असं म्हणा, पण आम्हाला कधीही नकारू नका.
गावाचा दर्जा मिळालाच नसल्यानं सर्वच नागरिक मतदान, आधार कार्ड, रहिवासी दाखला आणि शासनाच्या विविध सोयी सुविधापासून वंचित आहेत. गावाला रस्ते नाही, शाळा नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. जीवन जगत असताना फासेपारधी समाजाला चांगलीच कसरत करावी लागते.
माझ्या गावात हे गाव घर आमचे काडीचे आहे आणि सापाचं आणि इचू वाघामिगाचं खूप भीती वाटते. आणि रात्री लाईन चालली गेली तो खूप जंगलाचं भीती वाटते आणि लाईन नाही राहत किंवा तो काहीच नाही किंवा तो असं वाटते की कोणी पोरं इकडे भटकून जाते, काय करते. आणि रात्री कोणी बाजाराला गावाला गेलं की तिकडे रस्ता नाही, पाण्याला गेलं तर आम्ही पाणी भरायला जाते सर, तो तिकडे नाही का आमचे गुंड फेकून देते, काटा लावून देते रस्त्याला, त्यांचं पण अडचण होते. आणि बुडा आबाची आप्पा आमचे आजोबा आजोबा राहते, त्यांना काही त्रास खूप होते पाणी मिनी भराचा. हे पण आमचं पाणीचं सुविधा करून द्या अशी माझी विनंती आहे.
अंगणवाडी सेविका बेड्यावर देण्यात यावी, बेडा तिथं अंगणवाडी देण्यात यावी, इकला जमिनी असेल त्यांच्या जमिनीचे पट्टे देण्यात यावी, शिकला जमिनीचे पट्टे देण्यात यावी, पुन्हा 1.5 लाख रुपयापर्यंत योजना त्यांना रोजगार देण्यात यावी, 100% घरकुल फासेपारधी समाजांना देण्यात यावी. कारण करप्ट झालेले लोक आहे आदिवासी डिपार्टमेंटचे, कारण ते पांढरकवडा प्रकल्प अधिकारी अंतर्गत 3 कोटी रुपये पडलेले आहे, पण अजूनपर्यंत जाग नाही. आमचे पारधी समाज या ठिकाणी किती कचऱ्यामध्ये पडत आहे. जर समजा शासनाची विल्हेवाट लावत नसेल तर त्या निधीचा काय आणि त्या फासेपारधी समाजाचा विकास कसा होईल?
देश स्वातंत्र्य होण्याआधी इंग्रजांनी गुन्हेगारी जमात म्हणून कपाळावर मारलेला शिक्का आजतागायत त्यांच्या कपाळावरून पुसल्या गेलेला नाही.
त्यामुळे या लोकांची अवस्था ना घर का ना घाट का अशी झाली आहे. फासेपारधी समाजातील हजारो लोक आजही संविधानिक हक्कांपासून वंचित आहे. आजही फासेपारधी समाजातील 300 पेक्षा जास्त नागरिकांना मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झालेला नाही. त्यामुळे ग्रामस्थांना पुन्हा आगामी निवडणुकीत मतदानापासून वंचित राहावं लागणार आहे. न्यायासाठी ऐन दिवाळीच्या दिवशी संविधानाने दिलेल्या अधिकारासाठी किटावापरा येथून अंधार यात्रा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आली होती. त्याचीही दखल घेतल्या गेलेली नाही. आता शासनाला कसं जागं करावं हा प्रश्न फासेपारधी समाजापुढं आहे.